लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात इथे आपण पाहणार आहोत की काव्या इथे बोलत असते की माझ्या नवऱ्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे, म्हणजेच पार्थ देशमुखांचं, त्याचा मला खूप आनंद आहे आणि मला याचा देखील अभिमान आहे की माझं माझ्या नवऱ्यावर म्हणजे पार्थ देशमुखावर अत्यंत प्रेम आहे आणि आज त्यांच्या कर्तृत्वाचा दिवस आहे. असं म्हटल्याबरोबर आता पार्थचा हात घेते हातात आणि त्याला सगळ्यांसमोर हातावर किस करत असते. हे सर्व पाहून खरं तर रम्या तिच्या अंगावर धावणार असते, तितक्यातच वसू तिला थांबवते आणि म्हणते सगळे मीडियावाले आहे तिथं, त्यामुळे शांत बस. मात्र ती खरं इथे खूप रागात असते, तिला खूप इथे राग आलेला असतो. आता इकडे काव्या इथे म्हणत असते की देशमुख कॉंग्रॅच्युलेशन्स, असेच खूप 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 आयुष्यात प्रगती करा. तेव्हा मात्र राऊतने इकडे एक प्रश्न विचारलेला असतो, पार्थ देशमुख तुमच्या भावाचं आणि यांचा फोटो असं म्हटल्याबरोबर आता पार्थ तिथे भडकलेला असतो. तो म्हणतो इनफ, तुम्हाला जर माझ्या ट्रॉफीबद्दल माझ्या यशाबद्दल काही बोलायचं असेल तर बोला, काव्याबद्दल एडावाकडा शब्द मी ऐकून घेणार नाही, कारण की ती माझी बाई.
असं म्हटल्यावर मात्र रम्या इथे जळून खाक झालेली असते. काव्या मात्र खूपच प्रेमाने आता पार्थकडे पाहत असते आणि रम्याचा चेहरा इथे बघण्यासारखा झाला असतो. दुसऱ्या बाजूला
इकडे शारदाने नंदिनीला कॉल केलेला असतो. ती म्हणत असते की नंदिनी तू ताबडतोब घरी ये ना, कारण की जीवांना इकडे फार त्रास होतोय गं, त्यांच्या अंगावर खूप सगळे लाल चट्टे आले, त्यांच्या पोटात देखील दुखतंय. त्यामुळे लगेच नंदिनी इकडनं म्हणत असते की आई बास कर गं, तू तरी नको खोटं बोलू, जीवांनी खोटेपणाची लिमिट इथं क्रॉस केली आहे आणि तू बी त्यांच्यात सामील झाली आहेस का? तेव्हा लगेच ती म्हणते की गुड्डूनी आता इथे फोन केला होता आणि तू लगेच आता फोन केला आणि तू देखील खोटं बोलतीस, अगं तू जीवांच्या टीममध्ये राहा पण निदान खोटं तरी बोलू नको माझ्याशी. इथे शारदा म्हणते की अगं वेडीस का गं नंदिनी, मी कशाला खोटं बोलू, खरंच अगं जीवांना खूप त्रास होत आहे. तेव्हा मात्र तितक्यातच आता इथे रेखा आलेली असते. रेखा म्हणत असते की आपल्या फंडविषयी सरांना तुमच्याशी अर्जंट बोलायचं आहे. तेव्हा मात्र नंदिनी आई मला खूप कामात आहे आणि मी नंतर संध्याकाळी येते असं म्हणून खरं तर तिने आता अक्षरशः फोन इथे कट केलेला असतो. शारदा मात्र टेन्शनमध्ये असते की आता मी काय करू तरी, नंदिनी देखील इथे विश्वास ठेवत नाही आणि हे देखील काही मदत करायला तयार नाहीत. तेव्हा मात्र आता तितक्यातच मागणे येत असतात ते म्हणजे धनंजय. आता लगेच शारदा त्यांच्याकडे जाते आणि ते लगेच धनंजय इथे म्हणत असतात की मला चहा दे बरं शारदा. मात्र शारदा इथे म्हणते की माझं ऐका ना तुम्ही, जीवांना इथे फार त्रास होत आहे, त्यांच्या पोटात दुखत आहे, त्यांचा पूर्ण चेहरा लाल झाला आहे. तेव्हा लगेच धनंजय इथे हसतात आणि म्हणतात लाल झाला आहे म्हणजे खूप छान दिसत असन आणि त्रास होतोय, त्यांनी आपल्या पोरीला कमी त्रास दिला का? 16 डिसेंबरची रात्र तुला आठवत नाही वाटतं. आता इथे शारदा म्हणते की अहो माणुसकीच्या नात्यान तरी चला ना, आपण जाऊया, त्यांना मदत करूया. मात्र इथे आता जे धनंजय म्हणत असतात मी अजिबात येणार नाही. लगेच शारदा म्हणते की असं काय करताय, तिकडे नंदिनी पण नाही म्हणते आणि तुम्ही देखील इथे आडमुठ्यापणा करत आहात. तेव्हा लगेच धनंजय इथे म्हणतात हो करतोय मी आडमुठेपणा, कसंही ना, कारण की त्यांनी माझ्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळं केलं आहे, माझ्या मुलीला खूप त्रास दिला आहे.
इथे धनंजय म्हणतात की मला कळून चुकलं आहे की तू त्या जीवाच्या नाटकातला एक पात्र झाली आहेस.
माझा आणि नंदिनीचा वेळ वाया घालू नको अजिबात. मला चहा दे पटकन, मला या गोष्टीसाठी अजिबात इथे वेळ नाही. आता इथे शारदा म्हणत असते, तुम्ही माणूस आहात का कोण आहात नेमकं, तुम्हाला कसंच काही वाटत नाही. तेव्हा लगेच धनंजय म्हणते की मला त्या टोंगण्यासाठी अजिबात कधीच काही वाटणार नाही. तेव्हा लगेच शारदा म्हणते की ठीक आहे, तुम्हाला जरी काही वाटत नसलं तर मी आता क्रीम घेते आणि त्यांना थोडं लावते म्हणजे त्यांना गार वाटेल. तेव्हा मात्र धनंजय आता शारदाला अक्षरशः ती आता इथे रूममध्ये बंद करून टाकतात आणि बाहेर येऊन म्हणतात की आता क्रीम नाही आणि काही नाही, बस बोंबलत.
असं म्हणून खरं तर धनंजय इथे हसत असतात. दुसऱ्या बाजूला इकडे आता पार्थचं पूर्ण ते प्रोग्राम झालेला असतो आणि पार्थ बाहेर आलेला असतो. त्याला सर्वजण इथं कॉंग्रॅच्युलेशन वगैरे म्हणत असतात. तेव्हा तो thank you thank you म्हणून गाडीत येऊन बसतो. आता तितक्यातच मागणं रम्या आणि काव्या इथे आलेली असते. ती फास्ट येऊन खरं तिला पुढं बसायचं असतं. तितक्यातच आता दरवाजा उघडते, तितक्यात काव्या आतमध्ये जाऊन बसते आणि thank you thank you माझ्यासाठी दरवाजा उघडला असं म्हटल्याबरोबर ती दरवाजा लावून घेते. तेव्हा इथे रम्या म्हणत असते की ही सीट माझी आहे. तेव्हा लगेच काव्या इथे म्हणते, तुला आठवत नाही का आतमध्ये पार्थ काय म्हटले, ही त्यांची बायको आहे आणि बायकोचाच हक्क असतो नवऱ्या शेजारी बसायचा. आता लगेच रम्या इथे म्हणत असते की उगाच काव्या मला इरिटेट वगैरे करू नको, परदेशीन खाली उतर, ही माझी जागा आहे. तेव्हा लगेच काव्या इथे म्हणते की ते शक्य नाही. नाही बालिके, या महाराजांची पट्टराणी मी आहे. महाराजांच्या शेजारी बसायचा फक्त हक्क त्यांच्या राणीला म्हणजेच मला. आणि एक मला सांग, जसं वसू आत्या शहाण्या बाळासारखं आणि देशमुखांचे काही माणसं दुसऱ्या गाडीत गेले तसे तू का नाही गेली? पण बरं झालं तू गेली नाहीस त्यांच्यासोबत. एक काम कर, मागे जा, बस, हाताची घडी वगैरे घाल आणि शांतपणे बस बघ. असं बस की तू ह्या गाडीत नाहीचस. असं म्हटल्यावर आता रम्या हे जास्त होते असं म्हटल्याबरोबर लगेच काव्या इथे म्हणते की बस गाडीत, नाहीतर तू इथेच राहशील बघ, आम्ही जाऊत निघून. तेव्हा मात्र इकडे सर्व काव्याचं बोलणं ऐकून खरं पार्थ इथं हसत असतो आणि त्यांच्याकडे पाहतच राहत असतो.
आता रम्या लगेच जाताना म्हणते की मी बघून घेईन तुला नंतर. तेव्हा लगेच काव्या म्हणते की चालेल की तू मला बघ आणि मी पार्थ देशमुखांना पाहिल. रम्याला फार राग आलेला असतो, मात्र तिला विलाज नसतो आणि ती मागे जाऊन
इथे रम्या तर गाडीत बसलेली असते. काव्या मात्र पार्थला दाखवते की ही बघा आपली रील व्हायरल होती, या निमित्ताने काहीतरी चांगलं घडलं असं म्हणून आता ती पार्थला इथे रील दाखवते. त्या रीलमध्ये असं असतं की वर्तमान आणि भविष्य हे आहे की त्यांच्या काव्याचं त्यांच्यावर नितांत प्रेम आहे. माझ्या नवऱ्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे याचा मला आनंद आहे आणि याचा देखील मला अभिमान आहे की माझं माझ्या नवऱ्यावर म्हणजे पार्थ देशमुखावर खूप प्रेम आहे. असं म्हटल्याबरोबर ही रील पाहताबरोबर आता ते दोघं खरं तर इथे एकमेकाकडे पाहतच राहतात आणि इथे लग्नानंतर होईलच प्रेम हे सॉन्ग पण इथे लागलेलं असतं. इथे पार्थ म्हणतो की फार इंटरेस्टिंग कमेंट दिसतात, I hope त्या कुणी फेक अकाउंटवरनं केलेल्या नसावं असं म्हणून खरं तर तो आता रम्याकडे पाहतच असतो. आता इथे तितक्यातच काव्या आता कमेंट वाचून दाखवत असते, तुमच्यासाठी किती छान कमेंट आल्यात पहा, कॉंग्रॅच्युलेशन You made it. लगेच पार्थ इथे म्हणत असतो की ही कमेंट छान आहे, देशमुख रॉक्स.
इथे काव्या म्हणते की मी तुम्हाला सर्वात जास्त एक इंटरेस्टिंग कमेंट दाखवते. तेव्हा मात्र रम्याला इकडे फार राग आलेला असतो. आता इथे ती काही करू शकत नसते, त्यामुळे इथे शांत बसलेली असते. काव्या एक मुलगी आणि एक मुलगा दोघांनी एकमेकांना प्रपोज केलं.
ती मुलगी म्हणाली, "Will you be my Parth Deshmukh?" आणि तो मुलगा मुलीला म्हणाला, "Will you be my Kavya Deshmukh?" हे दोघंही असं म्हणून खरं इथे शांत बसलेले असतात. आता इकडे काव्या इथे म्हणते की एक वेळ ती रील व्हायरल झाली होती आणि आता ही रील व्हायरल झाली आहे आणि आता आपण काय मोडायचं हे ज्याचं त्याने ठरवायचं, असं म्हणून ती आता पार्थकडे पाहत असते. पार्थ या गोष्टीचा खरं तर इथे विचार करत असतो आणि रम्या मात्र ह्या दोघांकडे बघून खरं तर इथे फार जळत.
आता इकडे नंदिनी घरी आलेली असते. आता ती इथं जीवाला मागणंच पाहत असते, कारण की जीवा इथे खुर्चीवर बसलेला असतं. तेव्हा ती म्हणते की ह्यांना काहीही झालं नाही, आरामात बसलेत, नुसते नाटकं करत राहतात आणि दिवसभर मला फोन करून परेशान केलं. आता तितक्यातच इकडनं गुड्डू आपला जीवाला बरं वाटावं म्हणून खरं तर इथे बर्फ घेऊन आलेला असतो आणि बर्फ घेऊन आल्याबरोबर त्याला आता तो खरं तोंडाला त्याला शेकत असतो, म्हणत असतो तुम्हाला यामुळे गार वाटत. तितक्यातच आता तो मागं बघतो, नंदिनी आलेली असते. तो नंदिनीला खरं तर इथं इग्नोर करतो, कारण की त्याला राग आलेला असतो नंदिनी आली नाही म्हणून. आता लगेच तो म्हणतो, जीवा भैया मागे बघू नका. आणि तो म्हणतो की तुम्हाला बरं वाटेल, मी हळद आणि मध घेऊन येतो तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला लावायला. तेव्हा मात्र आता गुड्डू आता नंदिनीला इथं म्हणत असते की नंदिनी भाऊजी त्यांना काही झालं नाही, ते नाटकं करीत आहात, तिथेच उभा राहा, काही त्रास नाही त्यांना, असं म्हणून खरं आता तो ते हळद आणि मध आणायला गेलेला. आता इथे इकडे मात्र खुर्चीवर उठून खरं तर जीवा इथे उभा असतो आणि तो आता जोरात त्याला चक्कर येऊन खाली पडलेला असतो. तेव्हा मात्र नंदिनी इथे धावतच येते. जीवा जीवा असं म्हणत खरं तर ती आता इथे धावत आलेली असते. स्वतःच्या मांडीवर जीवाचं इथे डोकं ठेवते आणि म्हणते, खरंच तुम्हाला ॲलर्जी झाली आहे गुड्डू दादा, ह्यांना खरंच ॲलर्जी झाली, काय झालं? इथे गुड्डू म्हणतो की नाही नाही, काही नाही झालं त्यांना, नौटंकीबाज आहेत ना जीवा भैया, आणि ते लाल लाल झालंय का ते त्यांनी मेकअप केलंय, आम्ही सगळेजण इथे खोटं बोलत आहोत. तेव्हा नंदिनी ते म्हणते की यांना ॲलर्जी तरी कशी झाली? तेव्हा लगेच गुड्डू म्हणतो, तेच सांगत होतो नंदिनी भाभी तुम्हाला मी की तुमचं ध्यान जाण्यासाठी त्यांनी ते प्रॉन्स खाल्ले आहे. आता नंदिनी ते म्हणते, तुम्हाला माहीत आहे प्रॉन्सच्या तुम्हाला ॲलर्जी आहे तरी देखील का प्रॉन्स खाल्ले? तेव्हा लगेच आता इकडे ना जीवा इथे खरं त्रासातच बायकोसाठी वेडे पण. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, तुम्ही वेडे आहात जीवा आणि मी देखील किती वेडी आहे, तुमच्यावर कसा विश्वास ठेवला नाही, मला कसं तुमचं खरं वाटलं नाही. गुड्डू भैया तुम्ही जा आणि रिक्षा बघा, आपण ह्यांना ताबडतोब आता डॉक्टरकडे घेऊन जाऊया.
गुड्डू आता रिक्षा पाहण्यासाठी तिथून निघून गेलेला असतो. आता नंदिनी जीवाला विचारते, तुम्हाला कुठे त्रास होतोय नेमकं, मी विश्वास का नाही ठेवला तुमच्यावर?
त्रास कुठं होतोय सांगा ना मला. तेव्हा मात्र जीवा इथे त्रास होतोय, लगेच ती फुंकर मारत असते. दुसरीकडे त्रास होतो लगेच. आता ती लगेच त्याला हळू चापट मारत असते, म्हणते सॉरी सॉरी सॉरी, इतका त्रास होतोय तरी तुमची मस्ती काय संपत नाही इथे, मी का विश्वास ठेवला नाही काय माहिती, असं म्हणून खरं तर ती आता इथे रडतच असते. मी चुकले, मी मूर्ख आहे असं म्हणून खरं तर ती आता स्वतःच्या गालात इथे मारून घेत असते. आता इकडे जीवाला फारच त्रास होत असतो, नंदिनी देखील इथे फार रडत असते. आता तितक्यातच आता गुड्डू आलेला असतो. गुड्डू इथे म्हणतो, नंदिनी भाऊजी एकही रिक्षा थांबत नाहीये, आता जीवा भैयाला हस्पतालमध्ये कसं घेऊन जायचं? तसं म्हटल्याबरोबर आता नंदिनी त्या रिक्षाकडे पाहते. रिक्षाकडे पाहून म्हणत असते की या डार्लिंग रिक्षामध्ये आपण घेऊन जाऊया. लोकांनी आतापर्यंत या पसाऱ्यावाल्याचं प्रेम पाहितलं, पण मात्र आता या चकाचक बाईचा वेडेपणा लोक पाहतील असं म्हणून खरं तर ती आता जीवाला खरं पकडून रिक्षापर्यंत चालवत नेत असते. आणि आपला गुड्डू मात्र नंदिनीची पर्स घेऊन चाललेला असतो. आता नंदिनी जीवाला रिक्षात बसवते. आता गुड्डू देखील जीवाच्या इथे शेजारी बसलेला असतो आणि आपली आता डॅशिंग नंदिनी इकडे रिक्षा चालवणार असते आणि जीवाला हॉस्पिटल
घेऊन जाणार असते. आता ती खरं रिक्षा चालवून हॉस्पिटलला घेऊन गेलेली असते. दुसऱ्या बाजूला मात्र
देशमुखांच्या घरी आईस्क्रीम पार्टी सुरू असते. आता इकडे माननी इथे म्हणत असते की खरंच काय सपोर्ट केलास गं तू पार्थला. तेव्हा लगेच इथं विक्रम देखील इथे म्हणत असतात की हो मी पाहितलं ना, एकेकांच्या कानसरीत लावल्यासारखं तू बोललीस बघ काव्या. इथे माननी म्हणत असते, तुम्ही हे पाहितलं का, जेव्हा पत्रकार लोक काव्याबद्दल बोलले तेव्हा मात्र आपला पार्थ उसवून उठला होता की माझ्या बायकोबद्दल अजिबात काही बोलायचं नाही, ती माझी बायको आहे.
आता
इकडे विक्रम म्हणत असतात की काही म्हणा, पण सोशल मीडियावर माझ्या पोरांनी आणि सुनांनी धुमाकूळ गाजवला.
म्हणजे
एका बाजूला जीवाच्या ब्लॉगची चर्चा आहे आणि दुसऱ्या बाजूला पार्थ आणि काव्याच्या गोड नात्याची चर्चा.
वा वा
क्या बात है. म्हणजे असं रिअल लाईफच्या रील बनवणे म्हणजे भारीच काम आहे नाही. आता सर्वांच्याच इथे कमेंटबद्दल चर्चा सुरू असतात. आता कमेंटबद्दल चर्चा सुरू असतात की किती छान छान कमेंट वगैरे आले आहात. तेव्हा मात्र इकडे लगेच वसू आपली बोललीच. वसू म्हणते की यू तू का नाही एक तिथे कमेंट करत?
यूथ लगेच म्हणतो की काय? लगेच वसू इथे म्हणते की अशी कमेंट कर की काव्या आणि पार्थ तुम्ही समजायच्या आधी एकदा विचार करा, कारण की तुमचा देखील 4-5 महिन्यात डिवोर्स होऊ शकतो बरं का. विक्रम इथे म्हणत असतात की काय गं वसुताई, तू कशी बोलतेस गं, बोलताना नेहमी ताळतंत्र विसरूनच बोलायचं असतं का? लगेच आता वसू इथे म्हणते मी काय ताळतंत्र सोडलंय, तुम्ही मात्र स्मरणशक्तीचं बोट मात्र इथे सोडलेलं आहे. तुम्ही सर्वजण विसरलात का? त्याच दिवशी आपल्याला कळलं ना, 16 डिसेंबरची रात्र तुम्हाला आठवते का? हे दोघं जण डिवोर्स घेतात ही गोष्ट आपल्याला त्याच दिवशी कळली. काय ते म्हणजे त्यांचा कूलिंग पिरियड सुरू आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला आठवत नाहीत का?
असं खरं तर आता ही मुद्दामच सर्वांना ऐकवत असते. आता दुसऱ्या बाजूला इकडे रात्र झाली असते, त्यामुळे धनंजयनी आता शारदाचं खरं तर दरवाजा इथे उघडलेला असतो. आता शारदाला दरवाजा उघडल्याबरोबर खरं आता तिला बाहेर घेतलेलं असतं. ती येते आणि लगबगीने जात असते. तितक्यातच आता धनंजय इथे म्हणतो की काही उपयोग नाही तुझा बाहेर जाऊन, कारण की तुझ्या त्या लाडक्या जावाईचा रिक्षा आणि दोघे देखील बाहेर नाहीत, चांगलाच उजाड पडलाय. आता शारदा इथे म्हणत असते की माझ्या नवऱ्याच्या डोक्यात कधी प्रकाश पडणार आहे, उजाड पडणार आहे. तेव्हा मात्र धनंजय इथे चिडलेला असतो. तो म्हणतो की शारदा जरा तोंडाला अजिबात माझ्यावर ओरडू बिरडू नका. आता इथे शारदा म्हणत असते, ती म्हणत असते की खरं तर माणुसकी नावाची तुम्हाला अजिबात चीज राहिली नाही. त्रासाने इथे तडफडत असलेल्या जावायला वाचवायचं सोडून तुम्ही मला रूममध्ये बंद केलं, खरंच तुमची मला लाज वाटते आता. आणि नंदिनीची देखील इथं क्यू येते. नंदिनीला मी फोन केला होता की जीवांना एवढा त्रास होतोय तरी तिला ह्या सगळ्या गोष्टी खोट्या वाटत होत्या. आता धनंजय इथे म्हणतो हा वाटणारच की खोटं, कारण की खोट्याची साथ दिली की तुझ्यावर देखील ती कसा विश्वास ठेवीन आणि हीच गोष्ट होणार, तिला विश्वासच नाही बसणार. अरे लबाड आहे तो, हे हे करत राहतो, त्याच्या हसण्यावरनं समजतं तो कसा आहे म्हणून. असं म्हणून खरं तिथून निघायला लागला असतो. तेव्हाच मात्र इथे शारदा म्हणते,
धनंजय इथे म्हणतात दिखावा आहे पूर्ण तो, स्वतःची डागवलेली प्रतिमा सुधारण्याचा हा किवळवाना प्रयत्न आहे.
इथे शारदा म्हणत असते की काय बोलताय तुम्ही, तुम्ही एकदा तरी बाहेर जाऊन त्यांची अवस्था बघितली, ते कसे झोपतात, कसे खातात, ह्या सर्व गोष्टी करतात, ते मुद्दाम करतात का? माणूस ह्या सर्व गोष्टी का करतं? कारण की त्याला स्वतःचं नातं हवं असतं. आपल्या आयुष्यात देखील सुरुवातीला कुरबुरी झाल्या आणि मी अन्न पाणी सोडलं तेव्हा तुम्ही माझ्याकडे यायचाच ना. तेव्हा मात्र धनंजय इथे म्हणतो की त्याची आणि आपली बरोबरी आहे तुमचं, खरंच तुमचं देखील आणि नंदिनीचं देखील.
कठीण
माणसाने राग आपल्या जाग्यावर ठेवावा, पण तुम्हाला समोरच्याची अवस्था देखील इथे समजून घेता येत नाही. एवढे कसं तुम्ही निष्ठुर आहात हो. लगेच आता धनंजय इथे म्हणते एवढं काही झालं नाही त्याला, तू विसरलीस का? त्याने स्वतःच्या छातीवरचा काव्याचा तो टॅटू जाळला होता, म्हणजे त्याच्याकडं सहनशक्ती. इथे शारदा म्हणते की तुमच्याशी वाद घालण्यात काही अर्थ नाही. आता दुसऱ्या बाजूला वसूचं हे बोलणं ऐकल्यानंतर इथं विक्रम फार चिडलेले असतात. ते उठूनच तिच्याकडे जातात आणि म्हणतात त्यांच्या कुलिंग पिरियडमध्ये देखील तुला हे घरदार पेटवायचं आहे का? तेव्हा मात्र वसू देखील उठून त्यांच्यासमोर उभा राहते. मी काय पेटवते, तुम्ही आई वडीलमधून त्यांच्यात जास्त गुंतू नये म्हणून तुम्हाला मी सावध करते. काय आहे ना, हे दोघं जे एकमेकांसाठी आहेत हे चित्र उभा करते समाजासाठी, आणि तसंही या दोघांची गाठ कधी ना कधी सुटणारच आहे. तेव्हा लगेच आता इथे माननी म्हणत असते की वसुताई आता इथे सर्व काही चांगल्या गोष्टी चालल्या होत्या ना, पण मात्र तुम्हाला चांगलं बघवतच नाही. आता लगेच वसू येते म्हणते हा काय आहे ना, तुम्ही सगळे चांगलंच बोलत होतात, पण मात्र मी खरं बोलत होते आणि हेच खरं तर वास्तव आहे, हेच खरं आहे सर्व. यांचा डिवोर्स होणार आहे आणि याला पार्थची संमती देखील आहे. आता काव्या खरं पार्थकडे पाहतच असते. तेव्हा लगेच वसू म्हणते का नसावी, कारण की काव्याचं जे कारण होतं त्यासाठीच काव्या डिवोर्स मागत होती, ते कारण त्याला समजले म्हणजे तो आता डिवोर्स देणार. हे सगळं ऐकल्याबरोबर मात्र विक्रम फार भडकलेले असतात. मानाने त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करते, मात्र विक्रम म्हणतात अजिबात नाही, तू शांत बस.
आता तुझा काय संबंध ह्या सर्वांशी? काव्या आणि पार्थचा डिवोर्स जरी होणार असला तरी तुझा या गोष्टीबद्दल काय संबंध आहे? सो इथे म्हणते की माझा संबंध आहे, म्हणूनच मी काही आता बोलणार आहे ना ते माझं नीट ऐक आणि अजिबात चिडू नको आणि त्यावर विचार कर. आता पार्थचा आणि काव्याचा डिवोर्स तर होणारच आहे, त्यामुळे आपण आता पार्थ आणि रम्याचं लग्न लावून देऊया असं म्हटल्यावर खरं तर काव्याचा चेहरा बघण्यासारखा होता. खरं तर तिला इथे फार वाईट होत होतं आणि वसूनी मात्र हा चान्स सोडल्या नसतो. रम्या इथे फार खुश असते, मात्र आता इथे पार्थ काय बोलतो हे देखील पाहण्यासारखंच आहे.
आजच्या पुरतं एवढंच. पुढील भाग खरं तर खूपच धमाकेदार असा होणार आहे. आता पुढील भागात आपण इथे पाहणार आहोत की जीवाला नंदिनी घरी घेऊन गेलेली असते. आता जीवा इथे सांगतो की नंदिनीने माझा जीव वाचवला आणि तिने स्वतः रिक्षा चालवून मला घेऊन गेली. तेव्हा इथे धनंजय म्हणतात की तुला रिक्षा चालवता येतो का नंदिनी? नंदिनी इथे म्हणत असते की सावित्री जर मेलेल्या सत्यवानाचे प्राण वाचवू शकते तर ही नंदिनी जीवासाठी एवढं तर करू शकते आणि रिक्षा तर चालवू शकते ना.
खरं आता हे नंदिनीच्या तोंडातून हे शब्द ऐकल्यावर जीवा मात्र तिच्याकडे पाहतच असतो. दुसऱ्या बाजूला इथे यूथला पार्थ म्हणत असतो की जीवा इथे कधी ना कधी तर येणारच आणि परत काव्या इथे आहेत आणि परत माझ्या डोक्यात ते चक्र चालू राहणार. हे सर्व काही काव्याने ऐकल्याबरोबर ती आता रूममध्ये जाते, सर्व कपडे तिचे माननीने पाहितल्याबरोबर माननी ते म्हणते हां तू जाच इथे, कारण की रम्याला तर तेवढंच पाहिजे, ती तर पार्थचं मन वळवण्याचा प्रयत्नच करत आहे, तू जाच म्हणते मी.
हे सर्व
तो असं म्हटल्याबरोबर खरं आता इथे काव्या शांत झालेली असते. काव्या आता घर सोडून जाते का हे देखील पाहण्यासारखंच आहे. आता पुढील भाग तुम्ही पाहिला अजिबात विसरू नका, कारण खूपच असा मजेशीर हा भाग होणार आहे. आजच्या पुरतं एवढंच. अशा डेली मालिकेच्या अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.